नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. भारताचे 14वे पंतप्रधान म्हणून ज्यांची ओळख आहे, जागतिक कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं परवा निधन झालं. आज त्यांच्यावर नवी दिल्ली येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. काल दिवसभर राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, JP Nadda, Sonia Gandhi, Rahul Gandhi, Priyanka Gandhi आणि देशातील मान्यवर नेत्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं अंत्यदर्शन घेतलं. आज दिल्ली येथील काँग्रेस भवनात त्यांचं पार्थिव जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन आज 20वा दिवस सुरू आहे. या हत्येप्रकरणात 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आता या हत्येचा तपास CIDकडे सोपवण्यात आला आहे आणि परवापासून CID पण अगदी जोमानं तपास कामाला लागलेली आहे. काल CIDनं ज्यांच्यावर <clears throat> हा गुन्हा करण्यास प्रवृत्त करणारे म्हणून उंगली निर्देश होतो त्या वाल्मिक कराड यांच्या पत्नी तसंच त्यांचे 2 अंगरक्षक यांचं CIDनं काल जबाब नोंदवला आणि त्यांची चौकशीही केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीड शहरात सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला खासदार शरदचंद्रजी पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हेही उपस्थित राहणार आहे. आणि हा मोर्चा संपल्यानंतर हे जिल्हाधिकाऱ्यांना या घटनेचा गतीने तपास व्हावा, तातडीने फरार आरोपींना अटक व्हावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हा याबाबतचा खटला चालवावा अशी त्या मागणी करणार आहे. धाराशिव जिल्ह्यात बिबटे आणि साडू या वाघामुळं दहशतीचं वातावरण आहे. परवा येरमाळ्यानजीकच्या मलकापूर तालुका कळंब येथील शिवारात शेतकरी विश्वास लोमटे यांच्या गोठ्यातून वासराला ओढत नेत हिंस्त्र प्राण्यानं त्याला ठार केलेलं आहे. यानंतर तातडीनं वन विभागाला कळवण्यात आलं. वन विभागानं काल 2 दिवस झालं इथे त्या हिंस्त्र प्राण्याच्या पायाच्या ठशाचे माग आणि इतर पाहणी करत आहेत. मात्र अजूनही या वासराचा फडशा कोणत्या प्राण्यानं पाडला आहे याचं उत्तर वन विभागाला देता आलेलं नाही. मात्र मलकापूरचे स्थानिक रहिवासी आणि आसपासच्या शिवारातील रहिवाशांच्या मते ह्या वासराचा फडशा वाघानं पाडलेला आहे, तर काहींच्या मते बिबट्यानं त्याचं फडशा पाडला आहे. वास्तव काय आहे हे लवकरच समोर येईल आणि मग <clears throat> Malkapur शिवारातही वाघ वावर काही दिवस फिरला का किंवा त्या दिवशी फिरत होता का हे स्पष्ट होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.